धुळे शहरातील नवरंग पाण्याच्या टाकीजवळील मनपाच्या भूखंडात रोजच कचरा संकलन केला जातो. त्यामुळे येथे मच्छर, डास, माशा खूप वाढल्या आहेत व अतिशय दुर्गंधी या संकलित केलेल्या कचऱ्यामुळे या परिसरात पसरली आहे. बऱ्याच वेळी येथे मोकाट जनावरे, डुक्करही फिरताना दिसतात. जवळच्या परिसरातील अनेक नागरिक या जागेचा शौचासाठीही वापर करतात. हगणदारी मुक्त शहराच्या संकल्पनेत यामुळे खीळ बसताना दिसतीये. त्यामुळे नेहरू हाऊसिंग सोसायटी नवरंग पाण्याच्या टाकी परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. आज या परिसरातील नागरिकांनी एकत्र येत धुळे मनपाच्या कचरा गाड्यांना थांबवत या भूखंडाला टाळे ठोकले. तसेच या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कचरा टाकू नये अशी मागणी करत सर्व कचऱ्याच्या गाड्यांना बाहेरच उभे केले. परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी या ठिकाणाहून हा कचरा डेपोचा शहराच्या बाहेर घेऊन जावा, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कचरा संकलित करू देणार नाही अशी भूमिका नवरंग पाणी टाकी परिसरातील नागरिकांनी घेतली आहे. धुळे शहराच्या मध्यवस्तीत नवरंग पिण्याच्या पाण्याची टाकीजवळ असताना हे प्रकार सहन करण्यापलीकडील आहे. हे कायमस्वरूपी अनेक लोकांचे वास्तव्य आहे. समोर कन्या हॉस्टेल व नामांकित कॉलेज आहे व मुख्य रस्त्यालगत हे कॉलेज राजरोसपणे चालले आहे. या विषयात मनपा काही घेणे देणे नाहीच. येथे आरोग्याच्या समस्या ऐन उन्हाळ्यात जाणवत आहे. मग येणाऱ्या पावसाळ्यात काय अवस्था होईल याचा अंदाज नाही केलेलाच बरा. त्यामुळे ह्या ठिकाणचा कचरा डेपो तात्काळ अन्य जागेत स्थलांतरित करा अशी भूमिका परिसरातील नागरिकांनी केली आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
हेमलता प्रमोद बिर्ला.
बोला बोला.
मच्छरांमुळे आम्ही इतकं भयंकर पूर्ण कॉलनी एरिया आणि सगळीकडे सगळे लोक त्रस्त आहेत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत, सकाळी तोच प्रॉब्लेम, दुपारी तोच, रात्री संध्याकाळी झोप उडून गेलेली आहे. अगदी झोपच नाही आम्ही लोकांना. अगदी म्हणजे कचऱ्याचं नको आहे आम्हाला इथे, हे सगळं बंद करा इथून. हे गावाच्या बाहेर असतं, असं याच्यामध्ये कॉलनी एरियामध्ये नसतं हे. जरी प्रशासनाची जागा असेल तरी पण नाही, गावाच्या बाहेर करायचं हे जे काय आहे ते. इथे नको आहे आम्हाला, पूर्णपणे बंद पाहिजे हे. अगदी नागरिक त्रस्त आहे, बिमार होत आहे अक्षरशः, दवाखाने आणि हे चालू आहे सगळ्यांचे. नको पाहिजे हे आम्हाला इथे.
आज दिनांक 28 मार्च रोजी नवरंग पाणीच्या टाकीजवळ सर्व जनता इथे उभी आहे, इथले नागरिक इथे उभे आहेत. हा कचरा डेपोचा जो प्रश्न आहे हा वारंवार प्रशासनाला कळवला गेलेला आहे की इथे या कचरा डेपोमुळे प्रचंड प्रमाणावर दुर्गंधी वाढलेली आहे. आज तर इतकी गंभीर परिस्थिती आहे की मी पत्रकार बांधवांना सांगतो की तुम्ही याच्या आधी शूटिंग करा, तिथे आज जनावरंसुद्धा मेलेली अशी गंभीर परिस्थिती आहे. म्हणजे इथल्या लोकांनी जगावं की मरावं इतकी गंभीर परिस्थिती आहे. आणि इथला ठेकेदार जो आहे, इथला ठेकेदार हा इतका हरामखोर आहे, त्याला वाटतं की त्याचं काही वाकडच कोणी करू शकत नाही. इथे नगरसेवक साहेब सुद्धा आहेत, साहेबांनी सुद्धा वारंवार याच्यावर पाठराख केलेला आहे, पण प्रशासन काहीच करायला तयार नाही. आज नागरिक इतके प्रक्षोभक झालेले आहेत की इथल्या गाड्या आज अडवल्या गेलेल्या आहेत. इथल्या गाड्या फोडल्या जातील. जेसीबीचे चावी आम्ही काढून घेतलेली आहे. प्रशासनाला आम्ही आव्हान करतो की ही शेवटची त्यांना आम्ही वॉर्निंग देतो की आज दिवसभरामध्ये एक सुद्धा गाडी इथून जाणार नाही. ही आमच्या सगळ्यांच्या भावना आहेत. या भावना आयुक्त मॅडमपर्यंत पोहोचाव्या अशी आमची आपणास विनंती आहे.
धुळे ग्रामीणचे आमदार.
नमस्कार, मी डॉक्टर गौरी खैरनार, नेहरू हाऊसिंग सोसायटीमध्ये राहते आहे. गेल्या काही वर्षापासून इथे कचरा डेपो यांनी आणून ठेवलेला आहे नगरपालिकेच्या जागेवर. मेलेले कुत्रे, सडलेला वास सगळा इथे सगळ्यांना येतो आहे. कॉलनी एरिया आहे, खूप त्रास होतोय सगळ्यांना. डास यावर्षी इतके जास्त झालेत, सगळ्यांना खूप वैतागलेत. काही लावलं तरी फरक पडत नाही त्या डासांना. लहान लहान पोरं येत आहेत, सगळ्यांच्या तब्येतीत फरक पडतोय. तर आमची मागणी आहे की इथून कचरा डेपो हलवावा आहे.
माजी नगरसेवक सुभाष जगताप. माझ्या प्रभागात नेहरू हाऊसिंग सोसायटीमध्ये नवरंग पाण्याच्या टाकीजवळ जवळजवळ 2 ते 3 वर्षापासून कचरा संकलन करून इथे गाड्या भरल्या जातात आणि ही रहिवास वस्ती असल्यामुळे यांना वारंवार बऱ्याचदा मी सूचना दिलेल्या आहेत आणि लेखीही दिलेला आहे की या कचऱ्यामुळे नागरिकांना खूप त्रास होतो. बऱ्याच वेळा यांनी सांगितलं की थोडे दिवस आहे करून देऊ, थोडे दिवस आहे करून देऊ, परंतु आज जनतेचा उद्रेक झालेला आहे आणि त्यांनी आज हा रस्ता बंद केलेला आहे, जेणेकरून प्रशासनाला त्यांची जी समस्या आहे ती या प्रशासनाला कळायला पाहिजे.
काय मागणी नेमकी नागरिकांची?
तर हा कचरा डेपो जो कचरा संकलन करून इथे ज्या गाड्या भरल्या जातात त्या या रहिवासी एरिया असल्यामुळे इथे भरू नये अशी या नागरिकांची मागणी आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर ही कारवाई करून इथला कचरा हलवावा, हीच प्रशासनाला माझी या प्रभागाचा माजी नगरसेवक या निमित्ताने नात्याने माझी कळकळीची विनंती आहे.